मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई हायकोर्टामध्ये पुढची सुनावणी अठरा जूनला दुपारी तीन वाजता आणि एकोणीस जूनला पूर्ण दिवस घेतली जाईल. हायकोर्टाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या नेतृत्वाखालील विशेष त्रिसदस्यीय पूर्णपीठ ही सुनावणी पूर्णपीठासमोर ही सुनावणी सुरू आहे. राज्य सरकारनं S E B C कायद्यांतर्गत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं होतं. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात हे आरक्षण दिलंय. सरकारच्या या निर्णयाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल झाल्या आहेत. याशिवाय समर्थनातल्या सुद्धा याचिका आहेत. या सर्व याचिकांवर सुनावणी प्रलंबित आहे. या याचिका लवकर निकाली काढण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये S E B C कायद्यांतर्गत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला. एकूण आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाल्या आहेत. आरक्षण घटनाबाह्य असल्याच्या असल्याचा याचिकांमध्ये आरोप करण्यात आलाय. तर मराठा आरक्षणाच्या समर्थनात सुद्धा याचिका दाखल झाल्या आहेत. या सगळ्या याचिकांवर एकत्रित सुनावणी घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत.